धामीन आहे, धामीन आहे बरं का मित्रांनो.
हो त्याला म्हणत
मारू नका बरं का पण, कारण का काय खाल्लंय रे? लगा एक कातर निघले बरं का.
नाही ते खाल्लंय त्यानं काहीतरी.
काय खाल्लंय?
बेडक बिडक खाल्लं असेल.
अं,
इकडे यांची विचारा राम.
हो, येऊ द्या आधी जातेले घेऊन.
बंडा काय खाल्लंय रे त्यानं?
त्या पर रामाचे
तोंड तेवढं तोंड व्यवस्थित धरा.
हो थोड्या పెద్ద
तर मित्रांनो हो का धामीन आहे, धामीन हो का, धामीन आहे.
थोड्या పెద్ద द्या.
नाही नाही.
त्याच्या पोटाला काय लागलं? अरे अरे तार का काय तर आहे, तार आवाळ्या रे.
तार आहे राम तार ते
रामा तार दे, तार दे.
हे तार सोडत रामा. हो लागा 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 लागा.
ते ज्यात मार असतो.
मित्रांनो हो का तार त्याच्या पोटाला बघा पिळा घातलेला आहे ताराचा. काय रे देव.
कारण कालकाले जरा వంకి तारला చూస్తున్నా.
हा ते हा.
बंड्या धरते तू साप लगा चांगलं आहे बरं का, त्याच्यातली माहिती असावं. सापाचा जीव वाचवणं गरजेचं आहे मित्रांनो का. अक्षरशः साप लय निघायला लागला. परवा दिवशी आमच्या घरात पशी निघला, घरात होता पण तो लय विषारा, ह्यो धामीने विषारा साप नाही मित्रांनो.
సన్న పెద్ద.
खरं म्हणलं तर ह्याच्या बाबतीत माहिती, साप चावला तरी काय होत नाही मित्रांनो.
पकडलं तर तुम्ही
धामणीला भिवू नका.
पकडा का पकडा ना.
ए ए पकडा नाही, पकड कोणाकडे असली तर पकड द्या, पकड पकड द्या एक पकड. तर सर्व मित्रांना मनापासून जय बाळुमामा. बघा हे धामिनीच्या बघा पोटाला बघा अक्षरशः प- पिळा बसलेला आहे. ताराचा कसा बसला आहे पण पिळा ह्यो?
तारच तसा आहे तो.
हा
ते आपल्या ह्याच्यात तार जरा कंपाऊंडचा तार नसतंय का?
कंपाऊंडचं तार त्याच्यात शिरलंय ते.
हा.
अरे पण होईल का बहुतेक त्याच्यातनच कंपनीच्या तारातनच. आणि ते तार तांबरे तांबरे ते मला वाटते ते तसंच पोटाला ते हे झालं असेल लगा. पण रे ए पकडा ना की पकड, त्याला श्वास घ्यायला येऊ बरं का असं हे धर, नाहीतर काय माहिती आहे का ती म- मरल रे.
काय झालं, पकडा ना. बरणी द्या एक बरणी सोडून द्या.
ए बरणे बरणे आणखी. हा सूर्यवंशी साहेबांनी पण फोन केलाय आणि साक्षात बघू शकताय तुम्ही, हे आमचा बंडा म्हणून प ही व्यक्ती माझा मित्र आहे, जवळचाच आहे. आणि अक्षरशः आम्हाला माहीत नव्हतं ह्यो धरतोय, पण आज त्यानं पण बघा एका मुक्या प्राण्याचा जीव त्यानं पण वाचवलेला आहे. अक्षरशः तुम्ही बघू शकता बघा पोटाला त्याच्या ताराचा, कंपाऊंडची तार आहे बारीक, त्या होलातनं बाहेर जायचा प्रवेश केला करत होता.
जमा केलं रे ते.
त्याच्या अंगावची कातण सुद्धा निघलेलं आहे मित्रांनो.
कपड दे, पकड द्या पकड.
आणि ताराचा पिळा बघा त्याच्या पोटाला मध्येच अडकलेला आहे.
ती तारा टाकल्या ते काढायचे.
ते आता काढायचा प्रयत्न करायला लागलोय आम्ही.
दहा नाही मित्रांनो का, मी सापाला कधीच हात लावला नव्हता हो का, पहिल्यांदाच लावतोय बरं का भांड्याच्या ह्याच्यामुळं. आणि का साप म्हटलं की माझ्या अंगावर पहिला काटा येतोय, पण आता जरा स्पर्श केल्यामुळं का नाही भारी वाटते खरंच, एकदम मौसूद त्याचं अंग आहे आणि भांडाचं पण आहे मित्रांनो. नाही नाही होय की भांडाचं पण जरा आहे.
पकड घ्या पहिला.
हा नाही गेल्या पकड बघायला.
आपल्या चमड्यात आणि त्याच्या चमड्यात फरक आहे बरं का, गुळगुळीत आहे.
अरे फरल मग एकच पाहिजे काय आपलं आपलं
हा नाही पण बघ की आपल्या त्या त्या चमड्या आता भांड्यात बघ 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 बाबा. ए यार पकड दे की,
पकडच बघायला गेल्या
आणि बाटली तर काय करून दे.
धराय ठेवायला.
तुम्हीच घ्या तर
हा ए लागा भांड्या काय करू रे, व्यवस्थित काढलं पाहिजे.
मम्मी बघायला लागल्या.
ते पोल्ट्रीत आपल्या डेरे सोडायचं मग
डिरेस नाही नाही लांब तिकडं सोडलं पाहिजे.
धरतो तुमच्यावर देतो सोडून येतो मी.
देवा ते येणार.
काय नाही नाही बाबा आईच्या गावात लगा माझ्या घरातला.
दाबा
ए बाबा नाही बा, ए सर बाबा, ए आगा, ए आर आर,
मग गळ्यात घालतो.
ए राहू दे. मित्रांनो साप म्हणलं की अरे एवढे एवढे भरणे काय करायचं, मोठ्या भरणे पाहिजे.
ही काय हो?
याच्यात पिल्लू पण बसायचं नाही हो का, एवढे एवढे बारक्या भरण्यात या लागल्यात. हे ह्याच्यात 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 हे टोपण,
झाकण कुठं आहे ते?
ए, पकड काय झालंय?
त्याला काय टोपण पण बसा पकड आहे का हो? अहो काय तोडायचो तोडण्याजोगं काय आहे का बघा की एखादं निघतंय का बघ बरं. सर चिमी चिमी सर निघलं निघलो का मित्रांनो, काढलं बघा बघा.
राहू दे त्याला काढून. ते रामागरचा दहा
आज अक्षरशः का एवढे एवढ्या तरत नव्हता का मित्रांनो, जायचा प्रयत्न केला होता. आणि हो का त्याच्यामध्ये बरोबर हो का इथं जखम झाली आहे काय रे?
नाही, तो वरचा चाल निघाले.
नाही ना चाल हा वय की आता त्याला खरंच म्हणजे एवढं बाहेर कुठं सोड्या
खाल्ल्याला नाही त्यांना काही तर त्या तारामुळे त्याला त्रास झाला.
कुठं डेअरीत सोडायचं
डेअरीत, पुन्हा इकडेच येणार
मग
हो इथं सोडलं तर इथंच येणार परत.
कारण काय आता याला लांब सोडलं पाहिजे
देतो तुम्हाला डब्यात पॅक करून सोडा, कुठं नेऊन सोडा जाऊ
होय
ते येणार आहे ना कोण?
दे आम्हाला.
आईच्या गावात. ए बाबा आणि मी कुठं सोडू बाबा?
यायला लागले
अरे ती सूर्यवंशी येऊन त्याच्या डबा हा का
डबा द्या, मी जाऊ दे कामाला जायचंय, जायचं कामाला मला.
बरणी घ्या बरणी.
मग जा की कामावर नेऊन तिकडे सोड जा.
तुम्हाला बरं देत. तिकडे
बरं थांब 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 थांब. और भरणे आहे का एखादी?
ए ती राखणाची होती ती जाकी.
धर रे धर.
नाही नाही काय पण म्हणा मित्रांनो, भांडाभाऊनं खरंच मनापासून भांडाभाऊचा आभार आहे. एक सर्प सरपंच म्हणजे मुख्य प्राण्याचा जीव वाचवला आणि अक्षरशः तुम्हाला चेष्टा करत नाही.
ह्यात नाही बसणार. बर काय नाही कसं
ए नाही ती बसणार त्याच्यात. अरे भांडाभाऊ ती नाही बसणार त्याच्यात त्याचं बाबा.
नाही बस.
ते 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 मोठी बरणी आणायला.
अरे मोठंच पाहिजे रे त्याला. नाही चल आपल्या दुकानापाशी चल, आपल्या दुकानात बसली भरणी देतो.
हे धर शिवा.
ए चल की ती घेऊन आता ते मी कसं घेणार आहे? बडाभाऊ धरला. हम्म अगे या लागलाय तो. नाही नाही, दहा मिनिट, दहा मिनिट, दहा मिनिट. तर मित्रांनो, आता मला माझ्या दुकानात त्या भरणी या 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 हो का स सूर्यवंशी साहेब पण आलं. दहा मिनिट आहे ते पोटाला त्याच्या म्हणजे कंपाऊंडची तार नाही का?
तारा अडकले, पेळात बसलेलं ते.
थोडं घ्या.
सोड.
थोडं थोडं
हो का, हो का,
हा, भरणी काढू का?
नको बाळा, थोडं. अडकली होती कशा काढले
नाही काढले.
काढले तार काढले त्याच्या पोटालाच बघा, ते लय कचलेलं पोट.
हा, होय की. नाही, ते अडकली होती हो, त्यामुळे तसं झालं.
त्याला पुढं पण जायला येणार, काय खायला पण येणार. आणि ते मला वाटलं जखम झाली, पण नाही, जखम नाही झाली.
हा हा नाही, आता कसं आहे, सापाला पकडत आलं ना त्याचं डोकं पकडायचं असतं.
हा नाही ना, त्याला काय माहित नाही हो.
नाही, डोकं कसं माहिती आहे का, डो त्याचा जीव वाचवला चांगली गोष्ट आहे, काय अडचण नाही.
हा होय की.
परंतु जेव्हा आपण डोकं पकडतो त्याचं मणकं नाजूक असतात आणि चावल या भीतीनं माणूस काय करतोय, दाबून पकडतो.
हा बरोबर बरोबर, जाम धरायचा प्रयत्न करते.
हा, त्यामुळे काय होतं, त्याला इजा होऊ शकते.
बरोबर होय,
आणि एकदा त्याचा मणका निसटला की त्याला पुन्हा वलय मारता येत नाही, पुढे सरकता येत नाही, जीव जाऊ शकतो.
साहजिक.
त्यामुळे जरा थोडीशी आपल्याला काळजी घ्यावी लागेल.
नाही नाही, पण बंडाभाऊ नाही नाही होय की.
बरोबर. धन्यवाद, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. तसं काही विषय नाही, परंतु बाकीच्या सापांना जर विषारी साप असेल तर नव्याण्णव टक्के धोका हेडकॅच केल्यामुळे होतो.
हो हो, ते प परवा दिवशी बघ ना आपल्या घरातला, ए बाबा ते आमच्या घरात साप होता, ती म मण्यार साप.
त्यामुळं हो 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 बरं काढा फक्त
आणि आम्ही म्हणतोय त्यो आपला बिगर विषारी असेल म्हणून आम्ही पण लय भ्यायचा प्रयत्न केला नव्हता, पण लगा ती लय खतरनाक आमच्या घरापाशी होता.
चौऱ्याहत्तर.
हा हे धामी नाही, ह्याचं काय ना
नाही नाही, आता मग बिनविषारी असतोय, चावलं तरी काय सुद्धा होत नाही, घाबरू नका फक्त.
काय काय प्रॉब्लेम नाही. चालतं चालतं चालतं.
हा, धामण बिनविषारी.
तर मित्रांनो, आपण live video बघितलं आणि अक्षरशः पाच मिनिटातच तुम्हाला मी जसं सांगितलं होतं, सूर्यवंशी साहेबासने आम्ही नेहमी कॉल केले केल्या पाच ते दहा मिनिटातच येतात. आपण live video बघू शकताय.
होय.
अक्षरशः बरेच प्राण्यांचा त्याने मुक्या जनावरांचा जीव वाचवलेला आहे. तर thank you बरं का, आभार आहे तुमचं.
तुमचं पण मनापासून धन्यवाद, तुमच्यामुळं हा जीव वाचला खरं तर.
जय Balumama. नाही खरंच आहे,
कसं आमचं काम फक्त पकडायचं, निसर्गात सोडून द्यायचं इतकंच आहे.
साहजिकच आहे.
खरं जीवन जातं तुमच्यासारख्या लोकांसाठी.
मित्रांनो, त्यांची I D, तुमची I D पण सांगा, म्हणजे तुमच्या आय डीला बरंच सबस्क्राईब वगैरे करतील.
हो हो माझं आयडिया बघा, सर्पमित्र विजय सूर्यवंशी यूट्यूब चॅनल आहे, त्यावरती तुम्ही जाऊन सगळ्या सापांची माहिती घेऊ शकता. आणि जिथे अडचण वाटेल तिथे स्क्रीनवरती नंबर असतो, मला कधीही निम्म्या रातचा कॉल केला तर मी तुमच्यापाशी हजर आहे.
बरोबर, शंभर टक्के शंभर टक्के. Thank you, धन्यवाद.
ते दिलेलं आहे.